आणि माडा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने आपली भूमिका जाहीर केली आहे तमाम सोलापूर शहरातील प्रहारचे पदाधिकारी कार्यकर्ते दिव्यांग शेतकरी शेतमजूर कामगार यांना या माध्यमातून विनंती करतो की प्रहारची भूमिका आहे नोटाला मतदान करण्याची आहे आपण बघताय की भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस ही वर, है। ही दे शक्ति मान है। वर्षे हे दोन्हीही फक्त जातीयवादावर निवडणूक लढवत आहेत हे दोन्ही गंगाधर आणि शक्तिमान आहे दहा पंधरा वर्ष हे राज्य करणार दहा पंधरा वर्ष ते राज्य करणार म्हणजे यांच्यापासून लोक यांना कंटाळलेलं आहे सुशीलकुमार शिंदे साहेबांनी सोलापूरला सोलापूरकरांनी मुख्यमंत्री केला केंद्रात गृहमंत्री केला पण ते सोलापूरचा विकास करू शकले नाही भारतीय जनता पार्टीचे दोन खासदार निवडून दिले पण ते दोन्ही खासदार संसदेमध्ये गेल्यानंतर तोंड तो उघडायला तयार नाही अशा खासदार अशा लोकांना आम्ही निवडणुकीतून बाहेर ठेवण्यासाठी प्रहारची भूमिका महत्वाची असणार आहे प्रहारने नोटाला मतदान करण्याचे जाहीर केले मी तमाम सोलापूरकरांना या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही नोटाला मतदान करा आणि या माध्यमातून दोन्ही उमेदवारला सांगतो की जो उमेदवार पडणार आहे तो प्रहारमुळेच पडणार आहे जो निवडून येणार आहे तो नोटामुळेच निवडून येणार आहे मी या माध्यमातून सांगतो मी तमाम सोलापूरकरांना माळा मतदारसंघातील लोकांना या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही नोटाला मतदान करा आणि आपली प्रहारची ताकद काय आहे हे तमाम राजकीय पक्षांना तुम्ही या माध्यमातून दाखवून द्या धन्यवाद नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने उद्याच जे सात तारखेला लोकसभेचं मतदान होत आहे आपल्या सोलापूर शहरात जातीय ह्याच्यावर है, निवडणूक घेऊन चाललेली है, आहे यांनी याच्यावर जातीवर टीका करायची त्यांनी त्याच्या जातीवर टीका करायची जे काही काम केलंय सोलापूरमध्ये हे सांगण्यासाठी कुणाकडे ही दोन्ही बी जे पी असेल किंवा काँग्रेस असेल कॅपेबल उमेदवार नाहीये असं मी म्हणतो आणि मी प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आमची पूर्ण जिल्ह्यातली टीम असेल आमचे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील दिव्यांग असतील आणि समस्त सोलापूरकरांना विनंती करतो की जेणेकरून कामावर कोणी बोलायला तयार नाही फक्त जातीय ते निर्माण करून मत मागण्यात दोन्ही उमेदवार मग्न आहेत यासाठी खोटे आश्वासनं देत आहेत शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही कांदा निर्यात बंदी केलेली आहे पाणी प्यायला नाहीये जवळजवळ आठ ते पंधरा दिवसा आड पाणी पुरवठा होतो सोलापूर शहरात दोन डबल लाईन ट्रिबल लाईन काहीतरी करण्याचं चालू आहे प्रत्येक अधिकारी सुद्धा प्रशासन सुद्धा काम करायला तयार नाही फक्त दहा टक्के घेण्यात गुंग आहेत असं सगळं असताना प्रशासन म्हणत आहे मतदान करा मतदान करा काय म्हणून मतदान करायचं लोकप्रतिनिधींना जनसामान्यांचे प्रश्न जर यांना जर याच्यात याची जर जाण नसेल तर मतदान करण्यात अर्थ नाही यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष पूर्ण जिल्ह्याच्या वतीने पूर्ण आमच्या टीमच्या वतीने दिव्यांग समस्त सोलापूरकरांना विनंती करतो की आपण नोटाला मतदान करा म्हणजे यांना त्यावेळेस कळेल की बाबा खरं मतदानाचं म्हणजे हे काय आहे ते त्यावेळेस करेल म्हणून मी एक कळकळीची विनंती करतो नोटाला मतदान करा धन्यवाद